बॉलिवूडच्या सर्वात प्रसिद्ध जोडप्यापैकी एक अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या राय बच्चन यांच्या नात्याला मोठा धक्का. घटस्फोटाच्या चर्चा जोरात सुरू असून ऐश्वर्या राय पुन्हा सलमान खानकडे परतणार आहे का याबाबत चर्चा रंगल्या आहेत. तर चला मग या प्रकरणातील एक सत्य शोधण्याचा प्रयत्न करूया. काही काळापासून अभिषेक आणि ऐश्वर्या एकमेकापासून दूर राहत असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या सोशल मीडियाच्या पोस्टवरूनही हे स्पष्ट होत आहे. तसेच दोघांच्याही कुटुंबात काही मतभेद असल्याच्या बातम्या आहेत. या सर्व गोष्टींमुळे घटस्फोटाच्या चर्चा जोरात सुरू झाल्या आहेत. अभिषेक आणि ऐश्वर्या यांच्या नात्यात काहीतरी बिनसले आहे हे स्पष्ट आहे. त्यांच्या शांत स्वभावामुळे त्यांनी याबाबत अधिक बोलण्यास नकार दिला असला तरी त्यांच्या चेहऱ्यावरील भावना खूप काही सांगतात. आता सर्वात मोठा प्रश्न आहे की ऐश्वर्या राय पुन्हा सलमान खानकडे परतणार आहे का? या दोघांच्या प्रेम कहाणीची सुरुवात आणि शेवट कसा झाला हे सर्वांना माहीत आहे. आता पुन्हा एकदा ही जोडी एकत्र येईल का हा प्रश्न सर्वांच्याच मनात आहे. सलमान खान आणि ऐश्वर्या राय यांचे नाते खूप जटिल होते, पण दोघांमध्ये काहीतरी खास होते हे नाकारता येणार नाही. जर ऐश्वर्याला नवीन सुरुवात करायची असेल तर सलमान तिच्यासाठी योग्य पर्याय असू शकतो का? मात्र या सर्व बातम्या किती खऱ्या आहेत हे सांगणे अशक्य आहे. अभिषेक आणि ऐश्वर्याच्या कुटुंबातून अद्याप याबाबतची कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे या सर्व गोष्टी फक्त अफवा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्ही आशा करतो की अभिषेक आणि ऐश्वर्या यांच्या नात्यात सर्व काही ठीक होईल, पण जे काही झाले तरी दोघांनी आपल्या कॅरियरमध्ये नवी उंची गाठायला पाहिजे आणि हे सर्वात महत्त्वाचे आहे. या विषयावर तुमचे मत काय आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.